लग्नानंतर बायको नवऱ्याच्या घरी नाही तर नवरा बायकोच्या घरी राहायला येतो. पण नक्की कुठे सांगतो. हे सगळं होतंय meghalaya राज्यात. तिथे खासी नावाचा एक जबरदस्त समाज आहे, जो समाज पुरुष सत्ताक नाही तर मातृसत्ताक आहे. आई ही घरची आणि बाई ही समाजाची बॉस असते. इथे मुलं वडिलांचं नाही तर आईचं आडनाव लावतात. आणि सगळ्यात भन्नाट गोष्ट म्हणजे लग्नानंतर नवरा नवरीच्या घरी वाजत गाजत जावई म्हणून येतो. पण थांबा, अजून मजा बाकी आहे. इथे लग्नामध्ये मुली मुलांना प्रपोज करतात. म्हणजे काय होतं की मुलगा शांतपणे उभा असतो आणि मुलगी त्याला म्हणते, "Will you marry me?" कसं एकदम भारी आहे ना? आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे घराची, सोन्याची, जमिनीची आणि एकंदर आईची सगळी प्रॉपर्टी ही घरातल्या सगळ्यात मोठ्या नाही तर लहान मुलीला वारशाने मिळते. तर ही होती जगावेगळ्या अशा समाजाची गोष्ट. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.